नमस्कार, मी सलोनी केंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today twenty four. शहराचा मोतीबिंदू असणारं कापड बाजार या ठिकाणी खूप दिवसांपासून रखडलेलं अतिक्रमण, वारंवार व्यावसायिकांच्या आणि नागरिकांच्या होणाऱ्या मागण्या की हे अतिक्रमण हटवा आणि दूर करा. अखेर महानगरपालिकेने मोठ्या पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं होतं आणि आत्ताची परिस्थिती तुम्ही पाहू शकता की हा रस्ता वाहतूक करणाऱ्या नागरिकांना आणि व्यावसायिकांना हा मोकळा झालेला आहे. या ठिकाणी जे गायधारक गायधारकांच्या समोर जे हातगाडीवाले बसत होते त्या ठिकाणी आज यांना पोलीस बंदोबस्तात महानगरपालिकेने आज इथून उठवलेलं आहे आणि अखेर या कापड बाजाराचं अतिक्रमण आज हटवलेलं आहे. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी Saloni Khindari, news today twenty four, Ahilyanagar.